आज आपण एका अशा व्यक्तीची गोष्ट सांगणार आहोत जी हे सिद्ध करते की जर माणसात प्रबळ इच्छाशक्ती असेल तर अशक्य वाटणारी गोष्टसुद्धा शक्य होऊ शकते. गोष्ट आहे 1920च्या दशकातली. हंगेरी आर्मीमधील एक तरुण सैनिक, ज्याच्या आयुष्याचं एकच ध्येय होतं, दुनियेतला सर्वोत्कृष्ट पिस्टल शूटर बनायचं. त्यासाठी तो दिवस रात्र मेहनत करत असे, तासन तास प्रॅक्टिस करत असे आणि त्याच्या याच मेहनतीमुळे तो देशातल्या टॉप शूटर्समध्ये गणला जाऊ लागला. 1938 सालच्या आसपास 28 वर्षाचा असताना त्याने देश विदेशातील अनेक स्पर्धा जिंकल्या होत्या आणि सगळ्यांना खात्री होती हा तरुण 1940च्या टोकियो ऑलिम्पिक्समध्ये गोल्ड मेडल जिंकणारच. पण नियतीला काहीतरी वेगळं मान्य होतं. आर्मी ट्रेनिंग दरम्यान त्याच्या हातात असलेला एक ग्रेनेड अचानक फुटला आणि त्याचा उजवा हात कायमचा निकामी झाला. ज्याच्यावर त्याने आयुष्यभर मेहनत घेतली होती तो हात. स्वप्न चुरगळलं, शरीराचं बळ हरवलं. कोणीही दुसरा असता तर कदाचित आयुष्यभर याच शोकात बुडून गेला असता. पण Takács वेगळ्या मातीचा बनलेला होता. त्याने स्वतःला विचारलं, माझा एक हात गेलाय, पण अजून एक हात आहे ना? आणि तोच हात म्हणजे डावा हात, ज्याने तो पुन्हा शूटिंगच्या प्रॅक्टिसला लागला. एक वर्षानंतर तो पुन्हा स्पर्धेत सहभागी झाला. प्रत्येकजण समजत होता की तो केवळ इतरांना प्रेरणा देण्यासाठी आला असेल, पण जेव्हा त्याने सांगितले की तो स्पर्धा लढवायला आला आहे तेव्हा सगळे अवाक झाले. आणि काय आश्चर्य, त्याने डाव्या हाताने ती स्पर्धा जिंकून दाखवली. त्यानंतरही संकटे संपली नाहीत. 1940 आणि 1944चे ऑलिम्पिक दुसऱ्या महायुद्धामुळे रद्द झाले. आता तो तरुण नव्हता, त्याचं प्राईम गेलं होतं, पण त्याची जिद्द अजूनही तितकीच जिवंत होती. 1948 लंडन ऑलिम्पिक, तो पुन्हा एकदा सर्वोत्कृष्ट शूटरसमोर उभा राहिला. आणि काय झालं माहिती आहे? त्याने गोल्ड मेडल जिंकून जगाला दाखवून दिलं की हार मानणं हा पर्याय नसतो. जिंकायचं असेल तर फक्त एकच मंत्र, अभ्यास, मेहनत आणि आत्मविश्वास. जीवनात संकट येणारच, पण त्या संकटामुळे मोडायचं की त्यावर मात करायची हे आपल्यावर अवलंबून आहे. Károly Takács यांची गोष्ट आपल्याला शिकवते की आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी जर इच्छाशक्ती प्रबळ असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. हार मानू नका, जिद्दीने लढा आणि जगाला दाखवून द्या की तुमच्यासारखा काहीच नाही. मित्रांनो, तुम्हाला जर ही गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन कथांसह. धन्यवाद.